मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा Scooty असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. Scooty जेव्हा तुम्ही खड्ड्यातून घेऊन जाता ना, त्यावेळेस गाडी बंद पडते आणि एकदा बंद पडली की गाडीला ढकलावंच लागतं. तर त्याचं आहे ना एक छोटंसंच कारण असतं, बट तुम्हाला जर लुटायचंच म्हटलं तर कसंही कशाही प्रकारे तुम्हाला लुटू शकतात गाडी, कारण चालूच होत नाही. त्याचं काय रिझन असतं तुम्हाला मी सांगतो. इथे बघू शकता, हे ॲक्सेसचं ऑलरेडी काम चालू आहे आणि इथे आहे ना स्पार्क प्लग आहे. ओके, हा स्पार्क प्लग आहे ना इझिली निघून जातो खड्ड्यामध्ये पडल्यानंतर. एक तर याची वायर पण छोटी आहे आणि दुसरं जेव्हा खड्ड्यात जोरात आपटते ना तेव्हा हा स्पार्क प्लग लूज होतो आणि त्या कारणास्तव तुमची गाडी पुन्हा चालू होत नाही. जर तुम्ही कुठल्या मेकॅनिकला बोलवलं कामासाठी तर हे एवढं मात्र पहिलं चेक करायला सांगा हे स्पार्क प्लग बरोबर लागलेलं आहे की नाही. तुम्ही म्हणाल बाईकमध्ये वरच्यावर असतं आणि 90% लोक स्पार्क प्लग काढून परत लावतात, त्यामुळे त्यांची गाडी इमिडिएटली चालू होते. वेरॅज हे पूर्ण आतमध्ये हे खोलायला लागणार, सगळं करावं लागणार. तर हा छोटं काम असतं एवढंच फक्त. जर तुमची गाडी बंद पडली असेल तर ही टिप फॉलो करा. आणि महत्त्वाचं, आता एवढ्या गाड्यांचं काम चालू आहे इथे, बरोबर. तर आपल्या मराठी माणसाचं गॅरेज आहे हे ठाण्यातील VP garage, Jadhav Mala, Ghodbunder road, Thane. Contact number देईन. कुठल्याही प्रकारचं गाडीचं काम असू द्या, इव्हन टायर रिप्लेस करायचं असेल असू द्या, तुम्ही व्हिजिट करा. ओके, आणि आपल्या मराठी माणसाला पुढे जाऊ द्या. तिकडे आहेत पाटील साहेब. हाय करा पाटील साहेब.